या आमच्या राजाची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील.
vaibhav दादा महाजन या दादांना सुद्धा माझ्या शंभूराजांचा आशीर्वाद लागावा.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चे को Chhaava. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुण्यस्मरण सोहळा झालेला आहे संपन्न. त्याचबरोबर आता अशा प्रकारे पुण्यस्मरण यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. बहुसंख्य सकल हिंदू समाज रस्त्यावरती उतरलेला आहे. संगमेश्वराचा शास्त्री पुलापासून आता आपण जात आहोत संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या दिशेने.
लागला हॅलो आंबे लागला हॅलो, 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 हॅलो तुझ्या बांगड्या हॅलो, हॅलो तुझ्या बांगड्या हॅलो, हॅलो तुझ्या बांगड्या हॅलो, हॅलो तुझ्या बांगड्या हॅलो, हॅलो तुझ्या तांबड्या हॅलो, हॅलो तुझ्या तांबड्या हॅलो, वाणी हॅलो तुझ्या बांगड्या हॅलो.
हाती तलवारीची घेऊन या धावतो, हे वाघराचा Chhaava माझा शंभूराजा स्वबतो, हे शंभूराजा स्वबतो गा शंभूराजा स्वबतो. हे राजा मायाळू मनाचा, थोरा थोरातून खेळ, डोंगराच्या कुशीमंदी सारा जमलाया मेळ, सारा जमलाया मेळ, घोड्यावर मांडाचा खंडेराया दौडतो,
घोड्यावर मांडाचा खंडेराया दौडतो. गोंधळी गोंधळी नामी शिवबाचं गोंधळी. मीराताई नारकर, मीराताई नारकर यांना सुद्धा शंभूराजांचा आशीर्वाद लागावा.
सरिताताई सोलकर यांना सुद्धा शंभूराजांचा आशीर्वाद लागावा. चला शेवटची दोन नावं घ्या. स्नेहलताई गुरव, स्नेहलताई गुरव यांना सुद्धा शिवाजी महाराजांचा शंभूराजांचा आशीर्वाद लागावा. vaibhav दादा महाजन या दादांना सुद्धा माझ्या शंभूराजांचा आशीर्वाद लागावा. मंगेश दादा साळवी यांना सुद्धा.
आणि आता हा वासुदेव गावगाड्यात आल्यानंतर काय म्हणतो नीट ऐका. शंभो शिवशंकर,
हर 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 महादेव.
शंभो शिवशंकर,
हर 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 महादेव.
अहो रामपाऱ्यामध्ये आला वासुदेव, टाळ वाजे छुनछुना, रामा टाळ वाजे छुनछुना, झोपू नका तुम्ही गाणं हे ऐका.
हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा.
सरदार आहे शिवबाचा सरदार,
शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार. शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार. शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार. शाहिरानी साथ चढविला.
आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई अशी आली हो फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार.
घेतली तलवार, केला दुष्ट.
ज्या राजाने हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर पिढ्यानपिढी एक इतिहास जो समोर रचलेला आहे, त्याचा आज आठवण करून देण्यासाठी आणि आठवण करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. स्मारकासाठी आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीच्या हिंदुत्ववादी सरकारने आज इथे तरतूद केलेली आहे. या आमच्या राजाची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील, ही शपथ घेऊन आम्ही इथून जाणार आहे. मी या निमित्ताने ज्या घटनाचे आम्ही सगळेजण साक्षी आहोत सभागृहामध्ये, माझ्या राज्याचे मुख्यमंत्री, हिंदुत्ववादी विचाराचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय आमच्या अजितदादांचं आणि आमच्या शिंदे साहेबांचं, मी ह्या तिघाही आमच्या नेतृत्वाचा मनापासून त्यांचा आभार मानेन की त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि अगोदरच्या ज्या कुठल्याच सरकारला जमलं नाही ते आमच्या या हिंदुत्ववादी विचाराच्या महायुतीच्या सरकारने करून दाखवलं. याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे.
स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर chhatrapati Sambhaji maharaj यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदू धर्म, हिंदू समाज आणि जगत जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहेत. मी जसं म्हणेन तसं कृपया आपण सर्वांनी पाठीमागून ही शपथ घ्यावी. हात पुढे करून हिंदू धर्मरक्षक प्रौढ प्रतापी छत्रपती संभाजी महाराजांच्या 336व्या पुण्यस्मरण दिनाच्या दिवशी आदिशक्ती तुळजा भवानी, श्री कर्णेश्वर महाराज, राजमाता जिजाऊ व थोरले महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना स्मरून आम्ही शपथ घेतो की आमच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही आमची दैवते, आमचा सनातन हिंदू धर्म व आमच्या भारत मातेचे प्राणपणाने रक्षण करू. आमच्या धर्मातील मतभेद, जातीभेद विसरून एक दिलाने भारत मातेला परमवैभवापर्यंत नेऊ. पार्वती पते हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम. धन्यवाद.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. श्री मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
कामनापूर्ती जय देव जय देव. तर कार्यक्रम तर अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये पार पडलेला आहे आणि हा सगळा कार्यक्रम पार पडून आता आपण चाललेलो आहोत आपल्या घराकडे दुसऱ्या मुक्कामी. तर काही का असेना, जे त्यागमूर्ती किंवा त्यागाचं प्रतीक म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढं सहन केलं, तर आपण का त्यांच्यासाठी सहन करू शकत नाही काही वेळाचा भर उन्हातला प्रवास, आहे की नाही? तर कुठलीही तक्रार, कुठलीही कुरकुर न करता आमची सुकन्या ईश्वरी आणि आमची सौभाग्यवती Prajakta ह्या दोघीही माझ्यासोबत चालत आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही आज इथे येऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी या 11 मार्च रोजी आम्हाला लीन होण्याचं जे भाग्य मिळेल, त्याच्यासाठी म्हणजे खरोखर या जन्माची पुण्याईच म्हणावी लागेल की अशा स्वरूपामध्ये कार्यक्रमांमध्ये तुम्हाला विलीन होता येतं.
भाग्य मिळालं.
त्याच्यासाठी खरोखर धन्यवाद.